राज ठाकरेंच्या भाषणावेळी अवकाशात घिरट्या, डोकं वर करून पाहिलं, मनसे अध्यक्ष म्हणाले, उतरेल ना व्यवस्थित, इथं नाही ना येणार? मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र दौरा सुरू केलेला असून सध्या ते विदर्भात मनसैनिकांच्या भेटी घेत आहेत. सोलापूरमधून सुरू केलेल्या महाराष्ट्र दौऱ्यात राज ठाकरेंनी 2 उमेदवारांची घोषणा केली होती. त्यानंतर सुरू असणाऱ्या दौऱ्यात त्यांच्याकडून विधानसभा उमेदवारांची घोषणा होत असून आत्तापर्यंत 7 मतदारसंघात त्यांनी मनसेच्या उमेदवारांची घोषणा केली. आज यवतमाळ येथील वणीमध्ये राज ठाकरेंच्या प्रमुख उपस्थितीत मनसेचा मेळावा होता. या मेळाव्यात व्यासपीठावर rajthackeray बोलत असताना मनसेकडून पॅराग्लायडिंगच्या माध्यमातून मनसेचं शक्ती प्रदर्शन करण्यात येत होतं. याचवेळी पॅराग्लायडिंग करणाऱ्या व्यक्तीकडे पाहत राज ठाकरेंनी भाषण केलं. त्यावेळी उपस्थितांमध्ये हशा पिकल्याचं पाहायला मिळालं. राज ठाकरेंचं भाषण म्हणजे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसाठी पर्वणीच असते. आज विदर्भ दौऱ्यात वणी येथे राज ठाकरेंनी छोटेखानी भाषण केलं, तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी पॅराग्लायडिंगच्या माध्यमातून मनसेच्या झेंड्याद्वारे अवकाशात अभिवादन केलं जात होतं. नेमकं राज यांचं भाषण सुरू असताना त्यांच्या डोक्यावर हे पॅराग्लायडिंग घिरट्या घालत होतं. तेव्हा राज यांनी अरे थांबव रे बाबा असं म्हणत ते थांबवायला सांगितलं. मात्र तरीही त्यांच्या घिरट्या सुरूच होत्या. पॅराग्लायडिंगचा तो आवाज राज ठाकरेंच्या भाषणाला बाधक ठरत होता. तेव्हा राज ठाकरेंनी 2-3 वाक्य उच्चारली आणि एकच हशा पिकला. पॅराग्लायडिंग करणाऱ्या माणसाकडे पाहत rajthackeray म्हणाले, माणूस आहे का त्याच्यात? उतरेल ना व्यवस्थित, इथं नाही ना येणार, नाहीतर साहेब चुकलो साहेब चुकलो म्हणून इकडेच यायचा, असं राज यांनी म्हटलं. त्यावर मनसैनिकांनी हसून दाद दिली.
विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्रभर जरा उमेदवारांच्या चाचपणी करण्यासाठी म्हणून दौरा सुरू केला. मराठवाड्याचा दौरा माझा पूर्ण झाला. हे आता बस करायला सांग त्याला, आता बंद करायला सांग त्याला, त्याला कोणाला तरी सांगा आता बंद कर म्हणून. बस झालं म्हणा, आता संपलं.
इकडे येते ना, तिथं सोडलं की इकडे येते.
आणि जरा थोडीशी उमेदवारांची चाचपणी करण्यासाठी म्हणून हा दौरा आखला. मराठवाडा झाला, आता विदर्भाचा दौरा माझा सुरू आहे. पुढे उत्तर महाराष्ट्राचा होईल, मग आमच्या कोकणाचा होईल, मग पश्चिम महाराष्ट्राचा होईल. या वेळेला जरा विधानसभेच्या निवडणुका आता बस झालं रे म्हणा आता. तोच येईल पाकळी म्हणून खाली. आता ये म्हणा खाली, तू पण ये ऐकायला म्हणा. इथे हजेरी लावलीत, मला तरी सांगितलं जरा दोन शब्द बोलून जा. तो माणूस आहे का त्याच्यात? ते उतरेल ना व्यवस्थित? हा, इथं नाही येणार का? साहेब चुकलो, साहेब चुकलो म्हणून इकडे जायचं.
Bureau report, SBN Marathi, Yavatmal.